मानवी शरीरासाठी पाण्याची मात्रा ठरवताना आधुनिक शास्त्र म्हणतं दररोज किमान तीन लिटर पाणी प्यावं, पण आयुर्वेदीय शास्त्रानुसार तुम्ही तहानेनुसार पाणी पिणं गरजेचं आहे. विशेषतः पाणी पिण्याच्या फार वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही लोक सकाळी उठल्या उठल्या भरपूर प्रमाणात पाणी पितात, तर सकाळी नियमित थोडंसं कोष्ण जल किंवा गरम पाणी पिणं हे खूप प्रशस्त आहे. त्याने तुमचं पोट साफ व्हायला, पोटातले गॅसेस कमी व्हायला मदत होते. सुंठी सिद्ध जल तुम्ही नियमित घेतलं तर तुमच्या पचनाला चालना होते, चालना मिळते. त्याच्यामध्ये सुंठ तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं उकळून जर घेतली तर त्यांनी तुमच्या पचनाला चालना मिळायला मदत होते. विशेष करून आंबा खाल्ल्यानंतर ज्यांचं पोट बिघडतं त्यांच्यामध्ये सुंठ पाण्यात उकळून जर ते पाणी प्यायलं तर त्यांनी तुम्हाला मदत होते. तुम्ही जर नियमित दुपारी आणि रात्री जेवणानंतर कोमट पाणी प्यायलात तर त्यांनी तुमचं पचन व्हायला, अजीर्ण दूर व्हायला तुम्हाला मदत मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे रात्री झोपताना तुम्ही जर कोमट पाणी प्यायलात तर त्यांनी सुद्धा सकाळी पोट साफ व्हायला, तुमच्या पोटातले गॅसेस निघून जायला मदत होऊ शकेल. स्पेशली आयुर्वेदीय शास्त्रानुसार तुम्ही जर जेवणा अगोदर भरपूर प्रमाणात पाणी प्यायलात तर त्यांनी तुमची पचन प्रक्रिया मंदावते आणि कफदोष कमी होतो आणि वजन कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे जेवल्यानंतर जर तुम्ही भरपूर प्रमाणात पाणी प्यायलात तर त्यांनी तुमचं पचन प्रक्रिया मंदावून कफदोष वाढतो आणि तुमचं वजन वाढायला मदत होते. ठीक आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जेवणामध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी प्यायलात तर त्यांनी तुमच्या पचनाला चालना मिळते. आर्य शास्त्रानुसार तुम्ही जेवणानंतर साधारणतः आध अर्धा ते एक तासानंतर थोडं थोड्या वेळाने पाणी प्यायलात तर ते जास्ती योग्य ठरतं, ते पचनाला चालना दे देतं. नियमित व्यवस्थित पाणी प्यायल्यामुळे तुम्हाला पचनाला चालना मिळते आणि पोट साफ व्हायला सुद्धा मदत होते. त्यातल्या त्यात गरम पाणी पिणं हे तुमच्या पचनाला चालना देणारं, सूज कमी करणारं आहे.